विवाहबाह्य संबंधाला वय आणि नात्याचे बंधन पाहिले जात नाही. तेथे फक्त वासनेचा खेळ चालत असतो. वासनांध स्त्री पुरुष एकत्र आले की विवाहबाह्य संबंध जुळून येतात. पण या खेळात त्या दोघांच्या जोडीदारांचा मात्र विश्वासघात झालेला असतो. त्याचा जीव जातो. याची अनेक उदाहरणे रोज दिसत आहेत. अशीच एक घटना आपण या भागात पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Crime world अर्थात गुन्हेगारी विश्व. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळावी म्हणून आमचा चॅनल सबस्क्राईब करा. तुमकूरजवळील तिप्तूर येथील सुमंगल हिने वयाची 50शी गाठलेली होती. ती तिप्तूर येथीलच कल्पतरू गर्ल्स कॉलेजमध्ये स्वयंपाकीन म्हणून काम करत होती. याच कॉलेजमध्ये नागराजू हाही काम करत होता. जवळच्या गावातील म्हणजे कराड लुसंत येथील होता. वयाच्या 40तील नागराज हा सुमंगलच्या मनात भरला होता. ती त्याच्याकडे कोणते ना कोणते काम काढून मुद्दामच जात होती. ती 50ची असली तरी तिचा देह अजून टवटवीत होता. तिचा मांसल भरलेला देह कोणालाही आकर्षित करणारा होता. तिच्या या भरलेल्या जवानीवर अनेकांची नजर होती. पण ती स्वतःच नागराजूकडे जाऊन गप्पा मारत असल्याने तोही खुश झाला होता. तो आता तिच्याशी लगट करू लागला होता. ती राग करण्याऐवजी त्याला साथ देत होती. तसा तो सुखावला. तिच्या नजरेतील वासना त्याने ओळखली आणि त्याने तिच्याशी जास्त जवळीक साधली. त्याची नजर तिच्या मांसल देहावरून फिरू लागली, तशी तीही त्याला देहदर्शन घडवू लागली. दोघांचा नजरेचा खेळ सुरू झाला. दोघांच्या गप्पा रंगू लागल्या. आता दोघेही जास्त वयाचे असल्याने कोणाला काहीही संशय आला नाही. पण त्या दोघात वेगळाच खेळ सुरू झाला. त्याने एक दिवस तिला विचारले, माझ्यासोबत बाहेर फिरायला येणार का? तिलाही तेच पाहिजे होतं. त्या दोघांनी प्लॅन केला आणि बाहेरगावी गेले. तिथे त्याने तिला लॉजवर नेले. खोलीतील एकांतात कामभावना अनावर झाली आणि दोघे एकमेकांच्या मिठीत घुसले. दोघेही अनुभवी खेळाडू होते, पण आता जोडीदार नवीन असल्याने दोघांनाही जोर चढला. दोघांनीही एकमेकाला मनसोक्त सुख दिले. मग मात्र दो जिस्म एक जान बनले. त्यानंतर दोघांच्याही वागण्यात बदल झाला. जणू नवरा बायको असल्यासारखेच ते वागू लागले होते. त्यांच्यातील या विवाहबाह्य संबंधाची चर्चा कॉलेजमध्ये आणि इतर लोकांत होऊ लागली. तशी ती चर्चा सुमंगलचा नवरा शंकरमूर्ती याच्या कानावरही गेली. आपली बायको कामावर म्हणून जाते आणि तेथील परपुरुषासोबत संबंध ठेवते हे ऐकून त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. याच कारणातून त्या नवरा बायकोत भांडणाची ठिणगी पडली. तो रोज दारू पिऊन येऊन तिला मारहाण करू लागला. तो तिला नागराजू बरोबरचे संबंध तोडून टाक असे सांगत होता, पण ती काही त्याला जुमानत नव्हती. हल्ली तो रोज दारू पिऊन येऊन तिला शिव्या घालत होता. तिला घरातून बाहेर पड म्हणून सांगत होता. त्यातच 6 महिन्यापूर्वी तिने नवऱ्याचे काही न ऐकता आपल्या मुलीचे लग्न आपल्या इच्छेप्रमाणे लावून दिले होते. त्यामुळे शंकरमूर्ती हा तिच्यावर चिडून होता.
घरातील भांडण काही मिटत नव्हते. मुलीचे लग्न झाल्यापासून नागराजू आता तिला भेटायला तिच्या घरी येऊ लागला होता. तो आपल्या घरी येतो, आपल्या बायकोशी बोलत बसतो हे पाहून शंकरमूर्तीच्या रागात भरच पडली. पण त्याची पत्नी त्याला जुमानत नसल्याने त्याचे काही चालत नव्हते. 3 महिन्यापूर्वी शंकरमूर्तीला बायको आणि तिचा प्रियकर आपल्याच घरात नको त्या अवस्थेत शरीरसंबंध करताना सापडले. तो भडकला. त्याने नागराजवर हल्लाच केला. तो त्याला मारहाण करू लागला. तसा नागराजनेही त्याच्यावर पलटवार केला. त्याला सुमंगलने साथ दिली. त्या दोघांनी मिळून तिचा पती शंकरमूर्तीलाच बेदम चोप दिला. त्या दोघांपुढे काहीच न चालल्यामुळे त्याने माघार घेतली. त्या वेळेपासून तो तिच्यावर जास्त चिडून होता. त्या दोघांच्या संबंधाला तो जास्तच विरोध करत होता. तर दुसरीकडे ती आता राजरोजपणे प्रियकरासोबत कामक्रीडा करू लागली होती. तिचा नवरा हे सगळं तिचे उद्योग आपल्या उघड्या डोळ्यांनी पाहत होता. आपल्या बायकोच्या वागण्याने तो चांगला त्रासला होता. तो तिच्याशी नेहमीच भांडण करत होता. घरातील भांडण संपत नसल्यामुळे तिला त्याचा राग येत होता. तो आपल्या सुखात अडसर ठरत आहे, त्याला बाजूला केले तर आपल्याला निवांत सुख भोगता येईल असे तिला वाटू लागले. तिने मनातील विचार प्रियकर नागराजूलाही बोलून दाखवला. त्यालाही तिला भोगताना कोणाची अडचण नको होती, त्यामुळे त्याने तिला होकार दिला. त्या दोघांनी मिळून तिचा पती शंकरमूर्ती याचा काटा काढण्याचा प्लॅन केला. मंगळवार दिनांक 24 जून रोजी रात्री नेहमीप्रमाणे शंकरमूर्ती हा दारूच्या नशेत घरी आला. घरी आल्यावर त्याने सुमंगलबरोबर भांडण काढत तू माझ्या घरात राहू नकोस असे म्हणत तिला शिवीगाळ सुरू केली. याचा तिलाही राग आला. तिने रागाच्या भरात नवऱ्याच्या डोळ्यात मिरचीची पावडर टाकली. तसा डोळे चोळत तो बेडवर पडला. त्याला काहीच दिसेना. डोळ्याची आग होऊ लागल्याने तो ओरडू लागला. तिने बाजूलाच पडलेला लोखंडी गज उचलला आणि त्याने नवऱ्याला जबर मारहाण केली. ती एवढ्यावरच थांबली नाही. ओरडत असणाऱ्या नवऱ्याच्या गळ्यावर तिने पाय ठेवला. आधीच तो दारू प्यायला होता. त्यात त्याच्या डोळ्यात मिरची पावडर टाकल्याने तो प्रतिकार करण्यास कमी पडला. तर तिने पूर्ण ताकदीने पायाने त्याचा गळा दाबला. काही वेळातच त्याचा मृत्यू झाला. नवरा निपचिप पडल्यावर ती भानावर आली. आपल्या हातून आपल्याच नवऱ्याचा खून झाला हे पाहून ती घाबरली. यातून सुटका करून घेण्यासाठी तिने प्रियकर नागराजूला फोन लावला. काही वेळातच तो आला आणि मग दोघांनी काही वेळ विचार करून शंकरमूर्तीचा मृतदेह एका गोणीत भरला. ती गोणी नागराजाच्या मोटारसायकलवर ठेवली. मागे सुमंगल बसली तर पुढे नागराज दुचाकी चालवत होता. मृतदेह घेऊन ते तिप्तूरपासून 30 किलोमीटर दूर गेले. तिथे जवळपास त्यांनी एक विहीर बघितली. त्या विहिरीत त्यांनी गोणीसह शंकरमूर्तीचा मृतदेह टाकून दिला. त्यानंतर तिथून ते परत आले. दुसऱ्या दिवशी सुमंगल हिने तुमकर शहरातील पोलीस स्टेशनला जाऊन आपला नवरा कालपासून म्हणजे मंगळवार दिनांक 24 पासून बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली.
आता पोलीस शंकरमूर्तीचा शोध घेऊ लागले. माहिती घेण्यासाठी पोलीस तिच्या घरी आले तेव्हा पोलिसांना बेडवर मिरचीची पावडर आणि त्या दोघात भांडण झाल्याच्या खुणा दिसत होत्या. पोलिसांचा संशय बळावला. त्यांनी तिच्याकडून मोबाईल मागून घेतला. त्यातील कॉल डिटेल्स तपासले असता नागराजूला तिने 3-4 वेळा कॉल केल्याचे दिसत होते. यावरून पोलिसांनी तिला नागराजू कोण आहे असा प्रश्न विचारला. त्याबद्दल ती अडखळत उत्तरे देत होती. मग मात्र पोलिसांनी तिला पोलीस स्टेशनला आणून पोलिसी खाक्या दाखवल्या. तिने सगळा कारनामा पोलिसांसमोर उघड केला. तिने गुन्हा कबूल केल्यावर तिचा प्रियकर नागराजू यालाही ताब्यात घेण्यात आले. त्यानेही आपले सुमंगल बरोबर विवाहबाह्य संबंध मान्य करून गुन्ह्यात तिला मदत केल्याचे सांगितले. पोलिसांनी मयत शंकरमूर्ती याच्या विवाहित मुलीकडून फिर्याद घेतली. त्यानुसार शंकरमूर्ती वय वर्ष 62 याची हत्या करून पुरावा नष्ट केल्याप्रकरणी त्याची पत्नी सुमंगल व तिचा प्रियकर नागराजू या दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. त्या दोघांकडून ही गुन्ह्यात वापरलेला लोखंडी गज आणि दुचाकी जप्त केली. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. मित्रांनो, अनैतिक संबंधातून घडणाऱ्या गुन्ह्यांच्या घटना आता वाढत आहेत. आपल्या वासनेची आग विझवण्यासाठी महिला व पुरुष कोणत्याही थराला जात आहेत. यातून घडतो गुन्हा आणि होतात दोन कुटुंब उद्ध्वस्त. आजची घटना तुम्हाला कशी वाटली आणि आपण यातून काय बोध घेतला पाहिजे हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि तुम्ही आमचा चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तरी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सावध रहा, सतर्क रहा, कारण गुन्हा कधीही आणि कुठेही घडू शकतो. धन्यवाद.